हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण याच ड्रेसची कटिंग बघितलेली होती. तर साडीपासून खूप सुंदर असा आपण आलिया कट कुर्ती तर आज स्टिच करणार आहोत. त्याची कटिंग बघितली नसेल तर सगळ्यात अगोदर याच्या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला याची कटिंग समजेल. ओके, तर इथे बघा सगळ्यात अगोदर मी इथं फ्रंट पार्ट घेतलेला आहे, जो की आपण व्ही नेक कट केलेला आहे. आणि सगळ्यात अगोदर तुम्हाला याची कटिंगच बघायला लागेल तरच हा ड्रेस तुम्हाला समजेल. इथे बघा जो आपला पुढचा भाग आहे वरचा तो इथे घेतलेला आहे. व्यवस्थित साडीचा जो आपला कपडा आहे त्याच्यावर ठेवून घ्यायचा, पिना लावून घ्यायच्या, कारण ही जी साडी आहे ते खूपच सॉफ्ट आणि एकदम सुळसुळीत असा कपडा आहे, त्याच्यामुळे इकडे तिकडे खूप जास्त सरकतो. तर आपल्याला इथे पिना लावून घ्यायच्या आहेत अगोदर. आणि गळ्याच्या साईडला आपल्याला पाव इंच एवढं मार्जिन सोडून आपल्याला पूर्ण गळ्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा पूर्ण गळ्याला आपल्या इथं शिलाई मारून झालेली आहे. आता मधला जो कपडा आहे तो इथं कट करून टाकायचा आहे आणि मध्ये एक कट द्यायचा आणि साईडला पण आपल्याला एक दोन कट मारून घ्यायचे, म्हणजे गळा जो आहे तो एकदम फिनिशिंग मध्ये पलटला जातो. आता इथं खालच्या साईडला पण आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे आणि जो मधला पॉइंट आहे तो बरोबर व्यवस्थित मध्येच आला पाहिजे, त्याच्यामुळे तिथं पण आपल्याला एक पिन लावून ठेवायची आहे अशा प्रकारे. आणि व्यवस्थित असं जिथं आपला नोक आहे तिथं आल्याच्या नंतर सुई आतमध्ये घालून ठेवायची आणि नंतर कपडा फिरवायचा, म्हणजे जो कॉर्नर आहे ना तो व्यवस्थित निघतो. तर इथे बघा शिलाई मारून झालेली आहे. आता आपण जो खाली एक्स्ट्राचा कपडा राहिलेला आहे तो इथं कट करून टाकायचा. खूप सोप्या पद्धतीमध्ये या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आलिया कट कुर्ती साडीपासून कशी बनवायची ती सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हीही घरी बसल्या तुमच्यासाठी साड्या तर सगळ्यांकडेच असते, त्या तुमच्यासाठी इथं तुम्ही कुर्ती स्टिच करू शकता, एवढ्या सोप्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे. तर इथे बघा शिलाई कट मारून झाल्याच्या नंतर आता आपण मधून हात घालून इथं पलटी करून घेतलेला आहे, म्हणजे दोन्ही एकसाथच पलटी होईल, गळा आणि खालची साईड दोन्ही एकसाथच इथं आपले पलटी होते. ओके, तर इथे बघा त्याच्यानं पलटी झाल्याच्या नंतर आता आपल्याला गळ्याला एक दाब शिलाई मारून घ्यायची आहे. दाब शिलाई मारताना व्यवस्थित मारायची आहे, अस्तर बाहेरच्या साईडला येऊ द्यायचं नाही. सेम त्याच पद्धतीने आपल्याला खालच्या साईडला पण इथे एक दाब शिलाई मारून घ्यायची आहे. दाब शिलाई मारल्यामुळे आपल्या जो कपडा आहे त्याला फिनिशिंग छान येते आणि जरी सुळसुळीत कपडा मऊ कपडा असला तरी व्यवस्थित सेट होतो, अजिबात इकडे तिकडे सरकत नाही. आणि हा ड्रेस शिवल्याच्या नंतर वाटत पण नव्हता की साडीचा शिवलेला आहे, एवढा खूप सुंदर असा ड्रेस शिवून झालेला होता. कस्टमरला तो खूप आवडला, ते स्वतःच बोलले की म्हणजे वाटत नाही की साडीचा शिवलेला आहे, एवढा सुंदर असा लुक आलेला होता. तर इथे बघा खालच्या साईडला आता आपली दाब शिलाई मारून झालेली आहे. त्याच्यानंतर आता चारी बाजूला शिलाई मारून घ्यायची आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथं आपण कट करून घेऊया.
सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला पण शिलाई मारायची आणि एक्स्ट्राचा कपडा इथं आपण कट करायचा आहे. आणि पूर्ण व्हिडिओ आहे तो मी डिटेलमध्ये सांगणार आहे, कुठेही पळवणार नाही किंवा फास्ट फॉरवर्ड करणार नाही. जे आहे ते अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे, म्हणजे तुम्हालाही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, तर इथे बघा आता कट करून घेतला एक्स्ट्राचा कपडा, त्याच्यानंतर असा फोल्ड करून घेतला आणि आता आपल्याला टक्स द्यायचा आहे. तर टक्ससाठी इथं मी साडेतीन इंच घेतलेला आहे आणि दोन्ही साईडला मी इथं अर्धा अर्धा इंच असं घेतलेलं आहे टक्स. तर इथे बघा एका साईडने टक्सचं मार्किंग केल्याच्या नंतर दुसऱ्या साईडला असं आपल्याला थपथपवून घ्यायचं, म्हणजे दोन्ही साईडला आपल्याला टक्सचं मार्किंग होतं, म्हणजे इक्वली आपल्याला दोन्ही साईडला टक्स येतात. तर इथे व्हिडिओमध्ये बघू शकता सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथं टक्स मारून घ्यायचे आहे दोन्ही साईडला. टक्स मारून घेतल्यामुळं जो पप आहे तो व्यवस्थित येतो ड्रेसला आणि फिटिंगला छान बसतो ड्रेस, त्याच्यासाठी इथं टक्स द्यायचे आहेत. इथे बघू शकता एकदम परफेक्ट असं दोन्ही साईडला टक्स देऊन झालेले आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला पाठीमागचा भाग इथं तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघा आता पाठीमागचा भाग घेतलेला आहे. आता पाठीमागच्या भागाला सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. गळ्याला शिलाई मारून घ्यायची, कट द्यायची आणि पलटी करून घ्यायचा. आता इथं आपल्याला खालच्या साईडला इथं पल शिलाई मारून पलटी करायची गरज नाही, फक्त पुढच्या साईडलाच आपण पलटी केलेलं होतं तसं पाठीमागच्या साईडला कमरेच्या साईडला इथं पलटी करायचं नाही, फक्त गळ्याला शिलाई मारून गळा पलटवून घ्यायचा आहे. तर इथे बघा दाब शिलाई देऊन झाली आणि आता गळ्याला आपण शिलाई मारून घेऊया परत एकदा दाब शिलाई. आता उलट करायचं आणि आपल्याला चारी बाजूला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. कॉटनचा कपडा असेल तर खूप फिनिशिंगमध्ये आणि एकदम पटकन असा ड्रेस शिवून होतो, पण जेव्हा असे एकदम मऊ सॉफ्ट साडी असेल किंवा ड्रेस मटेरियल कुठलंही असेल त्यावेळेस आपल्याला ड्रेस शिवायला पण जास्त वेळ जातो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या ड्रेसला फिनिशिंग आणणं खूप अवघड जातं. त्याच्यामुळे हा ड्रेस शिवताना आपल्याला खूपच काळजीपूर्वक शिवावा लागतो, नाहीतर फिनिशिंग अजिबात येत नाही अशा मऊ कपड्याला. तर इथे बघा चारी बाजूने शिलाई मारून घेतली. जो एक्स्ट्राचा कपडा होता तो इथे कट करून घेतला होता आणि पाठीमागचा आणि पुढचा भाग आपण दोन्ही एकत्र कट केले होते. आणि पाठीमागच्या भागात जो टक्ससाठी आपण एक दीड इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं ते पाठीमाग सॉरी पुढच्या भागात ते टक्ससाठी एक्स्ट्रा घेतलेलं होतं ते पाठीमागच्या भागामध्ये तसंच होतं, ते इथे मी कट करून घेतलं. त्याच्यानंतर इथे बघा खालच्या साईडचा जो पार्ट आहे ना प्लेटवाला, तर इथे बघा पूर्ण प्लेट्स इथे मी देऊन घेतलेले आहेत, कारण प्लेट द्यायला तर सर्वांना जमतं. तर इथे मी प्लेट देऊन घेतलेले आहेत, कारण आपण अनारकली कुर्ती किंवा साडीचा लॉंग गाऊन वगैरे शिवतो त्यात प्लेट देतोच. तर इथे अर्धा अर्धा इंचाच्या इथे बघा अशा प्रकारे मी फक्त मधल्या भागामध्येच प्लेट देऊन घेतलेले आहेत अशा प्रकारे तुम्ही बघू शकता.
सगळ्यात अगोदर जो मेन कपडा आहे त्याला प्लेट देऊन घेतली आणि नंतर तो अस्तरवर जोडला मी. तर इथे बघा, त्याच्यानंतर असा व्यवस्थित वरचा पार्ट त्याच्यावर ठेवायचा आणि इथं आपल्याला याला शिलाई मारून घ्यायची आहे. तेच जोडून घेण्यासाठी अगोदर आपल्याला एक मध्य काढून घ्यायचा आणि त्याच्यावर हा पार्ट ठेवून आपल्याला इथं सगळ्या पिना लावून घ्यायच्या. म्हणजे काय होतं ना, इकडे तिकडे सरकत नाही. डायरेक्ट शिलाई मारायला इथं टप जात होतं, त्याच्यामुळे मी अगोदर सगळे इथं पिना लावून घेतलेले आहेत. ते एक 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 पिन काढत आपल्याला व्यवस्थित असे जसा शेप आहे त्यानुसारच आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. आणि हा ड्रेस पूर्ण शिवण्यासाठी तुम्हाला याचा कटिंगचा व्हिडिओ महत्व बघणं खूप महत्त्वाचं आहे, तरच तुम्हाला याची स्टिचिंग पण समजेल. नॉर्मली कुर्तीसारखी याची स्टिचिंग नाहीये, कटिंग बघितली तरच तुम्हाला याची पूर्ण शिलाई समजेल. इथे बघा व्यवस्थित का सगळ्या प्लेट जे आहेत ते फिनिशिंगमध्ये खाली सरकवत आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. प्लेट पण आपल्याला उलट सुलट होऊन द्यायच्या नाहीत. कधी कधी आपण शिलाई मारायला घेतो तर खालच्या प्लेट ज्या आहेत त्या व्यवस्थित जशा आहेत तशा सरळ राहत नाहीत. तिथे बघा व्यवस्थित अशी शिलाई मारून झालेली आहे. आता जे पिन आहे ते आपण इथं काढून घेऊया. तर इथे बघा सगळे पिना काढून झालेले आहेत. आता पाठीमागच्या भागासाठी पण आपण सेम याच पद्धतीने प्लेटचा जो खालचा पार्ट आहे तो इथे तयार करून घेतला होता, त्याचा पण इथे मध्य काढून घ्यायचा आणि पाठीमागचा जो पार्ट आहे वरचा त्याचा पण मध्य काढून घ्यायचा. म्हणजे दोन्ही दोन्ही साईडला आपल्या इक्वली प्लेट जाते, तर कमी जास्त होत नाही. तर बरोबर जो निशाण केलेला आहे ते एकावर एक ठेवून घ्यायचं आणि वरचा पार्ट आपला जो प्लेट दिलेला पार्ट आहे ना खालचा त्याच्यावर सरळ बाजूला सरळ बाजू ठेवून अशा प्रकारे ठेवायचा आणि शिलाई मारून घ्यायची. म्हणजे जी आपली साडीची बाजू आहे ना सरळ त्याच बाजूवर वरच्या पार्टची पण आपली साडीचीच बाजू आली आहे पाहिजे, अशा प्रकारे ठेवायचं आणि अर्धा इंच एवढं मार्जिन सोडून आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघून पण अगदी इझिली शिवू शकता. आणि डबल शिलाई शिलाई मारून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित अशी एकदम होतं, शिलाई खोलत वगैरे नाही अजिबात. तर इथे बघा डबल शिलाई मारून झालेली आहे आणि पाठीमागचा भाग पण अगदी पटकन असा आपल्याला इथं तयार झालेला आहे. आता पुढचा भाग घ्यायचा आणि आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहेत, पण त्याच्या अगोदर आपल्याला जो घेराचा खालचा भाग आहे ना तिथं तुम्ही बिडिंगही करू शकता किंवा अशा प्रकारे बघा फोल्ड करून खालच्या साईडला तुम्ही डबल शिलाई देऊ शकता. तिथे बघा मी डबल फोल्ड करून एकदम छोटीशी अशी शिलाई मारून घेत आहे.
तुम्हाला जर डायरेक्ट डबल फोल्ड करायला जमत नसेल तर सगळ्यात अगोदर एकदा फोल्ड करायचं, साऱ्या ह्याला शिलाई घेरला शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर परत एकदा डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. जे नवीन शिकणारे असतात त्यांना डायरेक्ट असं डबल फोल्ड करायला जमत नाही, तर तुम्ही त्या पद्धतीने शिलाई मारून घेऊ शकता. ओके, तर इथे बघा अशा प्रकारे खालच्या घेरला पण शिलाई मारून झालेली आहे आणि दुसऱ्या पार्टला पण मी इथं शिलाई मारून घेतली. त्याच्यानंतर आता बघा पुढचा जो पार्ट आहे त्याला आपल्याला इथं गळ्याला आणि कमरेला लेस लावून घ्यायची आहे. तर साडीनुसार साडी तशी सिल्वर कलरची डिझाईन होती, त्याच्यामुळे मी इथं सिल्वर कलरची लेस घेतलेली आहे. आता व्ही गळ्याला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. तर इथे बघा जसा शेप आहे त्याच्यानुसारच आपल्याला इथे व्यवस्थित अशी लेस लावायची आणि कॉर्नरच्या ठिकाणी आल्याच्या नंतर बघा तो फोल्ड करायची, कॉर्नर व्यवस्थित तयार करून घ्यायचा आणि जिथं कॉर्नर आहे तिथं सुई आपल्याला आतमध्ये घालून ठेवायची आणि नंतरच कपडा फिरवायचा, म्हणजे जो कोना आहे तो व्यवस्थित निघतो आणि आपली लेस पण अगदी फिनिशिंग आणि व्यवस्थित मध्ये लागल्या जाते. इथे बघा गळ्याला पण लेस लावून झालेली आहे. आता एका साईडला आपण शिलाई मारली, आता बाहेरच्या साईडला पण आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. मोठी लेस असल्यावर आपल्याला दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायची असते, म्हणजे लेस जे आहे ते फिनिशिंगमध्ये लागते. आणि आपल्या चॅनलवर साडीवरच्या खूप साऱ्या ड्रेसेसचे डिझाईन आहेत. आत्ताच मागच्या एक दोन दिवसात मी दुसऱ्या चॅनलवर साडीपासून सुंदर असा पिनिकचा टॉप आणि स्ट्रेट पॅन्टची कटिंग आणि स्टिचिंग तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तेही जर बघितलं नसेल तर तुम्ही नक्की बघा. खूप सुंदर असा ड्रेस त्याचा पण शिवून झालेला आहे. आणि असा आणून साडीपासून खूप सारे dress, long gown, top, skirt असे खूप सारे डिझाईन्स आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत. तुम्हाला साडीपासून जर ड्रेसच्या आयडिया हव्या असतील तर चॅनल एकदा नक्की चेक करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन आयडियाज भेटतील. आणि खूप सारे साडीचे ड्रेस इथं मी शिवलेले आहेत, तेही तुम्हाला समजतील की कशा प्रकारे शिवायचे. आणि प्रत्येक ड्रेस जो आहे ना तो काही ना काही वेगळा नक्कीच असतो, त्याच्यामुळे तुम्हाला हे नवीन नवीन आयडियाज येतील. खूप सारे आपल्याला साडीपासून ड्रेसेस शिवता येतात, जशी साडी असणार. आणि आता पण कस्टमरचे खूप साऱ्या साड्या आलेल्या आहेत. मी एका व्हिडिओ उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेन साड्यापासून अजून. आणि तुम्ही पण मला आयडिया द्या कमेंटमध्ये की कुठल्या साडीपासून कुठला ड्रेस तयार होईल, जेव्हा मी तो व्हिडिओ बनवेन तेव्हा साडीच्या. ओके, तर इथे बघा आता कमरेच्या साईडला पण जसा शेप आहे त्याच्यानुसारच आपल्याला इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये जिथं कॉर्नर आहे तिथं व्यवस्थित आपल्याला लेस फोल्ड करून असा कोना तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये लेस लागते. अगदी जवळून दाखवलेलं आहे मी तुम्हाला, म्हणजे अगदी सहजरित्या तुम्हाला समजेल.
इथे बघा कमरेला पण आपल्या इथं लेस लावून झालेली आहे. परत खालच्या साईडने डबल लेस लावून घे सॉरी शिलाई मारून घ्यायची. आणि शिलाई मारताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जे प्लेट्स आहेत ते हाताने व्यवस्थित सरळ करत करत आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे प्लेट ज्या आहेत त्या फोल्ड होत नाहीत. तर इथे बघा आता पूर्ण फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट रेडी झालेले आहेत. आता आपण बाही जोडून घेऊया. तर बाही नॉर्मली जोडायची आहे, जशी आपण बाकीच्या ड्रेसला किंवा ब्लाऊजला जोडतो सेम त्याच पद्धतीने ते लेस सॉरी बाही जोडून घ्यायची आहे. त्यामुळे इथे व्हिडिओ मी थोडासा फास्ट केलेला आहे, कारण खूप मोठा व्हिडिओ होतो आणि तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाहीत, त्याच्यामुळे थोडासा फास्ट केलेला आहे. तर इथे बघा बाही जोडून घेतली, त्याच्यानंतर खालच्या साईडला बॉटमला फोल्ड करायचा आहे आणि बॉटमला पण आपल्याला इथं लेस लावून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडची बाही जोडून झाले झाल्याच्या नंतर इथे बघा आपल्याला दोन्ही बाह्यांना इथं लेस लावून घ्यायची आहे. त्याच्यामुळे खूप सुंदर असा लुक आलेला आहे या लेसमुळे. ते बघा अशा प्रकारे लेस लावून घेतली, त्याच्यावर डबल शिलाई मारून घ्यायची आणि नंतर आपल्याला पूर्ण ड्रेसची इथं फिटिंग करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित सगळ्यात अगोदर फिटिंग करताना शेव किनारीला आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे दोन्ही कपडे जे आहेत ना ते व्यवस्थित असे सेट होतात. आणि त्याच्यानंतर आपल्याला फिटिंगची जी फायनल लाईन असेल ना त्याची शिलाई मारायची असते. तर वरून शिलाई घेतल्याच्या नंतर बघा कमरेच्या खाली एक ते दीड इंच येईपर्यंत स-, चारही कपडा एकत्र पकडून शिलाई मारायची आणि त्याच्यानंतर खालच्या साईडला अस्तरचे दोन्ही पार्ट साईडला घ्यायचे आणि जो मेन आपला कपडा आहे त्याला शिलाई मारून घ्यायची. आणि नंतर मग जेव्हा आपण दुसरी शिलाई मारू तेव्हा अस्तरच्या कपड्यावर फक्त आपल्याला इथं खालच्या साईडला शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यामुळे घेर जो आहे तो असा अटकल्यासारखा होत नाही आणि एकदम व्यवस्थित असा घेर येतो वरचा. इथे बघा अशा प्रकारे हा ड्रेस शिवून तयार झालेला आहे. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.